जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक पंधराशे चौऱ्याण्णव या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: आणि काहीच नाही म्हणून करीती काही, दोघे एकपणे पाही नांदताती. या ओवीचा अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन एक होऊन नांदत आहेत. त्यांच्यातील द्वैतभाव पूर्णपणे नाहीसा झाला आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनास जे ज्ञान दिले त्या ज्ञानामुळे अर्जुनाच्या मनातील द्वैतभाव गळून गेला आणि ते फक्त शरीराने भिन्न असले तरीसुद्धा एकच भासत आहेत. ज्याप्रमाणे एखादा ओहळ गंगेस जाऊन मिळाल्यानंतर तो पुन्हा वेगळा होऊ शकत नाही, किंवा एक स्वच्छ पुसलेला आरसा दुसऱ्या आरशासमोर धरला असता कोणी कोणास पाहावे, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनास यथार्थ ज्ञान दिल्यानंतर अर्जुनाच्या मनामध्ये मीपणा गळून पडला, त्यातील द्वैतभाव नाहीसा झाला आणि भगवान श्रीकृष्ण व अर्जुन हे फक्त देहानेच भिन्न भासत असले तरी ते पूर्ण एकरूप होऊन नांदत आहेत. जय जय रामकृष्ण हरी.